नागज येथील श्री सिद्धेश्वर हायस्कूलचे विद्यार्थी 23 वर्षानंतर एकत्र आले. एकत्र आलेल्या सर्व विद्यार्थी जुन्या आठवणीने उजाळा देत व हास्य विनोद करत बालपणीचा परत एकदा आनंद घेतलाय. त्यामध्ये सुमारे 40 विद्यार्थ्यांनी सहभाग होते. सर्व विद्यार्थ्यांना एकत्र आणण्यासाठी विरेश स्वामी, सुरेश पवार, संभाजी शिंदे, उत्कर्ष कानडे, मोहसिन बारसकर, सचिन तेली व हनुमंत देशमुख यांनी प्रयत्न केले. यावर्षीही सलग तिसरी स्नेह मेळावा होता. सुरुवातीला या बॅचच्या सर्वांनाच आवडता विद्यार्थी हनुमंत देशमुख याने सर्व मित्रमैत्रिणीचे गुलाब फूल देऊन स्वागत केले. सर्व विद्यार्थिनी आपले मनोगत व्यक्त केले आणि जुन्या आठवणींना उजाळा दिले. बरेच विद्यार्थी मनोगत व्यक्त करताना भावूक झाले होते. हनुमंत देशमुख यांनी शालेय जीवनातील काही जुन्या आठवणींना वस्तू स्वरूपात दाखवून सर्वांना आश्चर्यचकित केले व यावर्षी तिसरे गेट टुगेदरची आठवण म्हणून सर्वांना सन्मानचिन्ह म्हणून ट्रॉफी वाटप केली. त्यामुळे कार्यक्रम खूपच बहारदार झाला. त्यानंतर सर्वांनी मिळून भोजनाचा आनंद घेत विविध फनी गेम्स, संगीत खुर्ची यांसारखे अनेक खेळ खेळण्यात आले. हा कार्यक्रम चांदणी हॉटेल, पाचेगाव फाटा, सांगोला रोड येथे पार पडला. सूत्रसंचालन मोहसिन बारसकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आयोजन व आभार सुरेश पवार यांनी पार पाडले. कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांनी परत पुन्हा एकत्र येण्याचा संकल्प केला. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
माझ्या घरात एक आवाज येतो. अजून सुद्धा एकनाथ सरांचा चालू असा माझ्या दुकानात, माझ्या घरापासून त्यांचा आवाज येतो. म्हणजे इतक्या जवळ मी आहे. शाळेच्या तर खूप आठवणी आहेतच. ग्रुपवर पहिल्यापासून मी ॲक्टिव्ह आहे. बरेच जण असतात, तुम्ही पण असावं असं माझं मत आहे. आणि ज्यांनी ज्यांनी ग्रुपवर ॲक्टिव्ह असतात त्यांना मी तीन आपल्या जीवनातले प्रश्न विचारले होते की आपल्या दहावीच्या आठवणीतले, तुम्ही जे म्हणता की आठवण सांगा, तर ते मी तीन प्रश्न विचारले होते. तुम्ही जर माहीत नसेल, ज्यांनी बघितलं नसेल त्यांना मी आज सांगतो की आपला दहावीचा निरोप समारंभ कधी झाला होता. प्रश्न नीट समजून घ्या. म्हणजे आपल्या जीवनात असल्यामुळं आपण आठवण सांगतो, सगळ्यांना सांगितले, शिक्षक असे तसे, आपण खेळताना आहे, गमती जमती आपण सांगितल्या. तर मी काय, मला जास्त पहिल्यापासून खेळाची आवड नव्हतीच. एक तर अभ्यास, अभ्यास, अभ्यास. कधीच मातीचा कधीच स्पर्श झालाच नाही. मी गरीब घराण्यातला, पण मला शिक्षणाची खूप आवड होती. मुशीला माहिती आहे. माझे वडील एकदम व्यसनी होते. आईनं मला शिक्षण चांगलं दिलं, पण पुढं परिस्थितीमुळे जास्त शिकता आलं नाही. आता माझी मुलगी 11वीला आहे, तिला आता 76% आहे. काहीतरी करायचं चालू आहे. मुलगा नववीला आहे आणि मी फोटोग्राफी करतो. नागजमध्ये पहिल्यापासून राहत आले असल्यामुळे एकदम गरीब परिस्थितीत शिक्षण घेत घेत आज चांगल्या व्यवसाय करत असताना सगळ्या मित्रांची आठवण येतेच. आणि माझं मोबाईल शॉप पण आहे. तर दुसरा प्रश्न होता, आपला बोर्डाचा पेपर किती तारखेला सुरुवात झाला होता आणि निकाल किती तारखेला झाला होता? मग तेच तेच हा, प्रश्न विचारतो. हॅलो, दहावीचा आपला निरोप समारंभ म्हणजे आपला गेट टुगेदरचा नव्हे. हा, म्हणजे केव्हा झाला होता आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.